नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गणपती विराजमान झालेले आहेत. घरोघरी गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे. कोणाच्या घरी 5 दिवसाचे, कोणाच्या घरी 7 दिवसाचे, तर कोणाच्या घरी 10 दिवसाचे गणपती बाप्पा आलेले आहेत. अनंत चतुर्दशीच्या दिवशी सगळे गणपती बाप्पा आपापल्या घरी जातील, गणपती बाप्पाचे विसर्जन होईल. तर तुमच्या घरात गणपती बाप्पा विराजमान झाले असतील किंवा नाही झाले असतील तरी तुम्ही दररोज गणपती बाप्पाच्या समोर, देवघरासमोर बसून हे वाचायचं आहे. हे वाचल्याने तुम्हाला जे हवे ते मिळेल. विघ्नहर्ता श्री गणेश तुमचे सर्व विघ्न दूर करतील. घरात सुख शांतता येईल, सगळ्यांचे आरोग्य चांगले राहील, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. मित्रांनो, तुम्हाला गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी रोज जमणार नाही नसेल तर तुम्ही फक्त एक दिवस फक्त हे वाचा. हे 11 वेळेस तुम्हाला वाचायचं आहे. तुमच्या देवघरासमोर बसून किंवा गणपती स्थापना झाली असेल तर गणपती बाप्पाच्या समोर बसून अगरबत्ती दिवा लावून तुम्हाला 11 वेळेस याचे वाचन करायचे आहे. आज जमलं तर आज, उद्या जमलं तर उद्या, रोज जमलं तर रोज, किंवा फक्त एका दिवशी. मग तो अनंत चतुर्दशीचा दिवस असेल तरी चालेल. कोणताही एक दिवस निवडायचा आहे अनंत चतुर्दशीपर्यंत आणि रोज जमेल तर अतिउत्तम. रोज जमणार नाही तर कोणताही एक दिवस निवडा आणि त्या दिवशी देवघरासमोर बसा किंवा गणपती बाप्पाच्या समोर बसा, अगरबत्ती लावा, स्वामी समर्थांची नित्यसेवा ही पोथी घ्या आणि त्या पोथीतून 11 वेळेस तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष वाचायचं आहे. मित्रांनो, ज्या घरात 11 वेळेस गणपती अथर्व शीर्ष गणपतीला प्रसन्न करण्यासाठी वाचले जाईल त्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीची कमी राहणार नाही. धन असो किंवा धान्य असो, अन्न असो किंवा सुख असो, शांतता असो किंवा आरोग्य असो, सुख असो किंवा ऐश्वर असो, कोणत्याही गोष्टीची कमी राहणार नाही जर 11 वेळेस तुम्ही गणपती अथर्व शीर्ष वाचलं तर. एक दिवस वाचणार असाल तर 11 वेळेस वाचा आणि रोज वाचणार असाल तर फक्त रोज एक एक वेळेस तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष वाचायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.